नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे. मानिनी आणि नंदिनी ह्या दोघीही स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असतात आणि त्या दोघींमध्ये छान गप्पा सुरू असतात. त्यावेळेस मानिनी नंदिनीला म्हणत असते, नंदिनी मी तुला एक गोष्ट सांगू का गं? माझ्यानंतर ह्या घराला, ह्या स्वयंपाकघराला तू अगदी व्यवस्थित सांभाळशील ह्याची मला पूर्णपणे खात्री आहे. ह्या घरातले सगळी माणसं तू जोडून ठेवशील ह्याचीसुद्धा मला खात्री आहे. ह्या घरामध्ये तू कोणतंच संकट येऊ देणार नाहीस आणि जर समजा ह्या घरावरती संकट आलं तर ते संकट तू एका मिनिटात पाठवून देशील, खात्री आहे मला. तर नंदिनी मनामध्येच खूप विचार करत असते आणि नंदिनी म्हणत असते, आईने तर सून म्हणून सगळंच माझ्यावरती सोपवलेलं आहे, पण आईंना जेव्हा कळेल की मी या घरची फार काळ सून राहणार नाही त्यावेळेस त्यांची रिॲक्शन काय असेल आणि त्यांचं एकमत होईल का आमच्या मताशी, काय मत असेल त्यांचं, असा विचार ती करायला लागते. तर इकडे वसुंधराची तगमग वेगळीच उठलेली आहे की जे सत्य तिने इतके दिवस लपवलं आहे ते सत्य तिला बाहेर आणायचं नाही. आणि रम्या वसुंधराला म्हणत असते, जर पिहूला खरंच काही माहिती असेल तर पिहूला गोड बोलून तिला समजावून सांगून हे आपल्याला आत्ताच शांत करायला हवं, ही गोष्ट बाहेर येता कामा नये. तर यावरती वसुंधरा विचार करते आणि वसुंधरा रम्याला म्हणत असते, ही गोष्ट काही झाली तरी बाहेर येता कामा नये ह्याची मी पुरेपूर काळजी घेतली होती. आणि जर काही गोष्ट सगळ्यांसमोर आली तर आपलं काहीच खरं नाही रम्या, अशी भीती तिला वाटायला लागते. आणि वसुंधरा म्हणत असते की काही झालं तरी हे बाहेर येता कामा नये. आता वसुंधरा पिहूसोबत काय करेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.